हजार रुपयाचे आपल्याला जर लाख रुपये करायचे असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला स्वस्त आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये टोटल कलेक्शन मिळतात. साड्यांमध्ये प्रिंटेड साड्या असो, वर्क साड्या असो किंवा काठा पदराचं कलेक्शन स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटी जर हवं असेल तर नक्कीच तुमचा व्यवसाय लाख रुपयापेक्षा सुद्धा जास्त कमवू शकतो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता इथे सॅम्पल्स ठेवलेले आहे मंडळी बरं का. याच्यात तुम्हाला अजून व्हरायटीज बघायला मिळणार आहे, पण आपल्याला गोडाऊन मध्ये जावं लागेल. पण आजचा व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग आहे, तो म्हणजे असणार आहे काठा पदराचं कलेक्शन सॉफ्ट आणि सुंदर मटेरियल मध्ये. नेमकं कुठलं कलेक्शन आणलंय मी आजच्या व्हिडिओमध्ये, शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला तर नक्कीच तुमच्या लक्षात येणार आहे. तर मंडळी तुम्ही इथे टेबलावर बघू शकता, इथे जे कलेक्शन काढलेले आहे आठ पीस आहे आणि आठही पीसांचं जे कलर आहे ते वेगळे आहेत आणि प्रिंट सुद्धा तुम्हाला या ठिकाणी वेगळी मिळणार आहे. फोल्डिंग सुद्धा तुम्ही बघू शकता प्रॉपर, जर तुम्ही असा डिस्प्ले करून ठेवला तर खूपच सुंदर. फर्स्ट इम्प्रेशन तुमचं इथूनच स्टार्ट होतं की तुम्ही कस्टमरला जे कलेक्शन देत आहात ना ते कशा पद्धतीने देत आहात. म्हणजे की पद्धत अशी असणार आहे की तुम्ही त्यांना कॉन्ट्रास्ट मध्ये देत आहात की रनिंग देत आहात, म्हणजे की बॉर्डर पण सेम आणि मधला जो पॅटर्न्स आहे ते पण सेम आहे का, या गोष्टी सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि काठा पदराचं कलेक्शन खूपच सुंदर तुम्हाला या ठिकाणी मिळत असतं. प्रीमियम क्वालिटी आणि रेंज जर स्वस्त हवी असेल तर नक्कीच तुम्हाला सांगते अजमेरा फॅशन सोबत तुम्हाला जुडावं लागणार आहे. जसं पुढचं एक कलेक्शन बघत आहात त्याच्यातच पॅटर्न आहे, पण याच्यात बॉर्डर थोडी मोठी आहे आणि याच्यात थोडं कुईरीचं पॅटर्न दिलं गेलं आहे, तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला या साडीची प्राइस माहिती करायची असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनवर नंबर चालतोय त्याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला प्रॉपर गाईडन्स दिली जाते. म्हणजे की बऱ्याच ठिकाणी असं होतं की कॉल केल्यानंतर व्यवस्थित त्यांना सांगितलं जात नाही किंवा कॉल आल्यानंतर कॉल कट केला जातो किंवा तशी सर्व्हिस आमच्याकडे नाही नसणार म्हणजे असणार नाहीये. तुम्ही प्रॉपरली फोन करा, फोन केल्यानंतर तुम्हाला प्रॉपर माहिती दिली जाते. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात खूपच सुंदर आणि डार्क कलर कॉम्बिनेशन मध्ये आहे. याच्यात पण तुम्हाला जी डिझाईन्स आहेत, जरीचं वर्क आहे ते तुम्हाला व्यवस्थित फिनिशिंग सोबत मिळणार आहे. जसं तुम्ही बघू शकता कुईरीचं जे याच्यावर तुम्हाला लेस बनवली गेली आहे खूपच छान. बघा याच्यामध्ये तुम्हाला कॅटलॉग पीसेस मिळणार आहे. या, यामध्ये म्हणजे एक बंच आहे त्याच्यामध्ये असे कलर्स आहे, डिझाईन्स आहे आणि पॅटर्न्स तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. जसे मी तुम्हाला आता जस्ट हे तीन पीस दाखवले तर एकाच बंच जे असणार आहे, म्हणजे हे तीन पीस व्यतिरिक्त तुम्हाला अजून पाच पीस याच्यात जे आहे ते ऍड करायचे आहे. जसं तुम्ही पुढचं कलेक्शन बघत आहात, नवरीसाठी जर येलो कलर कॉम्बिनेशन हवं असेल तर हे पण खूप सुंदर आहे. बऱ्याच महिला काय करतात, जर असं पिवळ्या कलरची जर साडी जर ते घ्यायला गेलं ना तर याचं जे बॉर्डर आहे ना ते ग्रीन कलरचं बघतात, पण ग्रीन कलर एकदम कॉमन झालाय, त्याच्यापेक्षा तुम्ही हे कलर कॉम्बिनेशन ठेवा, खूप सुंदर दिसेल. बघा ब्लाऊज पीस स्टिच केल्यानंतर आपण वेअर केल्यानंतर खूप सुंदर दिसते साडी, कुठलीही असो, सिंपल असो, सोबर असो किंवा या पद्धतीची साडी असो, फक्त ते आपल्यावर असतं की आपण कशा पद्धतीने ते वेअर करत असतो. पुढचं अजून तुम्हाला मी कलेक्शन दाखवते. या कलेक्शन मध्ये तर मी तुम्हाला सांगते नक्कीच तुम्ही हजारचे लाख रुपये आरामात कमवू शकता, कारण हे कलेक्शन असं आहे की ते बाराही महिने विकते आणि बाराही महिने विकलं जाणारं आपलं काठापदराचं कलेक्शन या ठिकाणी तुम्हाला स्वस्तात मिळतं म्हणजे मिळतं. मी तुम्हाला गॅरंटी देते. असे कलेक्शन आहे मंडळी की तुम्ही पूर्ण सुरत फिरून घ्या, कारण सुरत एक म्हणजे की कपड्याचं एक पूर्ण हब आहे. या ठिकाणी तुम्हाला अजमेरा फॅशन हे एकच असं ब्रँड आहे ज्या ठिकाणी तुम्हाला स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये काठा पदराचे कलेक्शन देत असतात. तुम्ही नाशिक फिरा, मुंबई फिरा, पुणे फिरा, पण तिथे तुम्हाला या टाईपचे कलेक्शन नाही मिळणार. फक्त सुरतमध्ये एकच आहे म्हणजे की अजमेरा फॅशन जी तुम्हाला असे सुंदर आणि छान कलेक्शन देत असतात. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात खूपच सुंदर आहे. टू टॉन मटेरियल मध्ये सगळ्या साड्या आहेत, म्हणजे डबल शेड आपण म्हणतो की उन्हात गेल्यानंतर त्यांचे दोन कलर शेड चेंज होतात, त्या पद्धतीने तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. या पद्धतीने तुम्ही बघा पिंक आणि ग्रीन कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला ह्या साडीचा डिझायनर पीस मिळणार आहे. अजून तुम्हाला एक कलेक्शन दाखवते ते म्हणजे की ग्रीन कलर. ग्रीन कलर पण खूपच सुंदर आणि छान असणार आहे. यामध्ये सर्व कलर आणि सर्व डिझाईन्स खूप सुंदर होत्या, म्हणून माझं पर्सनली मत होतं की चला म्हटलं स्पेशली एका बंच वरतीच आपण एक व्हिडिओ बनवावा, कारण की सर्व कलेक्शन आपल्या ज्या महिला आहेत किंवा जे व्यापारी आहेत ज्यांना व्यवसाय स्टार्ट करायचा आहे ते नक्कीच हे कलेक्शन ठेवतील. म्हणजे हेच नाही, अजून आपल्याकडे कलेक्शन आहे. जर तुम्हाला वाटत असेल की अजून आम्ही दुसरे कलेक्शन बघण्याचा ट्राय करू, म्हणजे की आम्हाला बघायचे आहे, तर तुम्ही नक्कीच एकदा कमेंट करू शकता. या ठिकाणी टोटल कलेक्शन आहेत प्रिंटेड पासून तर वर्क साड्यापर्यंत. मला तुम्ही नक्कीच कमेंट करा की तुम्हाला पुढचा व्हिडिओ कुठला बघायचा आहे. तर नक्कीच आजचं जे काठा पदराचं सुंदर कलेक्शन होतं ते तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.